पूरग्रस्तांसाठी आरोग्य शिबीर, N C P नेते नजीब शेख यांचा उपक्रम. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे Solapur जिल्ह्यातील अनेक गावांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. आता पाणी ओसरल्यानंतर पूरग्रस्त भागात आरोग्याच्या समस्या वाढताना दिसत आहेत. ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांच्या पुढाकारानं दक्षिण सोलापुरातील राजूर गावात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात एकशे साठहून अधिक ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात आली. डॉक्टर अब्दुल हाफिज जुनेदी यांच्या टीमनं ही तपासणी केली आहे. उद्या मंगळवार आणि बुधवार रोजी हे शिबिर सुरू राहणार आहे. यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी सभापती अशोक देवकते, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल मेहराज आबादी राजे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अजीत दादा पवार इनके आह्वान को प्रतिसाद देते हुए हम लोगों ने इस पूरग्रस्त गांव में, जो कि पूरा पानी के नीचे डूबा हुआ था, डूबने के कारण लोगों को इसके साथ पहले नहीं या फिर और कुछ बीमारी ना हो, इसलिए हम लोगों ने आज यहाँ पे आरोग्य शिविर आयोजित किया है अजीत दादा पवार, पवार गट इनके राष्ट्रवादी पवार गट इनके तरफ से. और आ, हम लोगों ने इससे पहले भी वांगी गांव में आ, आयोजन किया था आरोग्य शिविर को. और इसके आगे भी आ, सीना नदी और भीमा नदी के लगत जो जितने भी गांव हैं वहाँ पे हम लोग और आरोग्य शिविर आयोजित करेंगे.
गेल्या आठ दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते नजीबभाई शेख मित्र परिवाराच्या वतीने गेल्या शुक्रवारी, शनिवारी, र- रविवारी तीन दिवस वांगी या ठिक- या ठिकाणी आरोग्य शिबिराचा शिबिराचा त्या ठिकाणी आयोजन नजीबभाई शेख यांनी केला होता. आज आपण बघत असाल राजुरी गावामध्ये या गावाची परिस्थिती शंभर टक्के स्थलांतर या गावाचे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केला होता. अतिशय भयावह या, या ठिकाणी या गावाची परिस्थिती निर्माण झाली असता संसर्गजन्य रोगला या ठिकाणी शेतकरी समोर जातोय. हे सगळं बघून वांगी असेल, राजुरी असेल आणि ते दक्षिण तालुक्यातील बरेच गावाला नजीब शेख मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी शिबिराचा आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मी या गावातले अकराशे जे काही स्थानिक या ठिकाणी गावातले लोक आहेत त्यांना या मीडियाच्या माध्यमातून अशोकजी देवकते असतील, नजीब असतील यांच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण आरोग्य शिबिराचा भरपूर या ठिकाणी लाभ घ्यावा, फायदा घ्यावा.
दक्षिण Solapur तालुक्यातील राजूर येथे सीना नदीच्या महापुरामुळे प्रचंड नुकसान आता नुकसान झालेलं आहे. शेतीचं शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु शेतीबरोबर माणसाच्या पुरामुळे पुराच्या माणूस सर्व दूषित झालेलं वातावरण. इथं आता बाजूला वास येऊ लागला शेतामध्ये, त्यामुळे मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Solapur यांच्या वतीने नजीब शेख मित्र परिवाराने आमचं राजूर गाव निव निवडलं, त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नजीब शेख नजीब शेख मित्र परिवाराचा मी ग्रामस्थातर्फे आभार मानतो. निश्चितपणे निश्चितपणे त्यांचं कार्य चांगलं आहे, कारण अशा पूर्व असल्या या परिस्थितीमध्ये लोकांना आता आता आर्थिक नुकसान झाले, परंतु मानसिक सुद्धा लोकांचं मानसिक खचलेले असतात. अशा प्रकारे आपण शि- शिबिर आयोजित करून लोकांना एक धैर्य देण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे माणुसकीचा धर्म म्हणून आपण हे काम केलेलं आहे. निश्चितपणे मी गावाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. मला वाटतं अजून शिबिर अजून उद्या एक दिवस चालणार आहे, तरी मी गावातील लोकांना अजून दोन दिवस चालणार आहे. गावातील लोकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा फायदा घ्यावा.
पूरग्रस्तांच्या मदतीसाठी घेतलेला हा उपक्रम ग्रामस्थांकडून कौतुकास्पद ठरला आहे.
सगळीकडे पाणी आले होते, घरात पाणी शिरले होते, सगळीकडे लई नुकसान झाले होते.
हम्म.
आम्ही तिकडं गाव सोडून तिकडं बाहेर गेलो होतो.
हम्म.
अं, सात आठ दिवस मठामध्ये थांबलो होतो.
हम्म.
अं,
ठावरे, मी आरोग्य खात्यामध्ये काम करते, आशा वर्कर म्हणून काम करते. आमच्या गावामध्ये आज जवळजवळ पंधरा दिवस झालं पूर आल्यामुळं दहा बारा दिवस झालं माझे लोक माझ्या गावातले लोक स्थलांतरित बिरनाळमध्ये झाले आणि हे महापुरामुळे लोकांना सर्दी, खोकला, ताप हे सगळं चालू आहे. आणि आम्ही आरोग्य खात्याचे आम्ही पण सगळेजण येऊन टॅबलेट वगैरे दिलो आणि तुम्ही पण येऊन आमच्या गावाला येऊन सगळ्यांना टॅबलेट वगैरे द्यायला लागलात.